प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. या देशामध्ये कोणी या दीनदलितांवरती अन्याय अत्याचार करा, शोषितांवरती, पीडितांवरती, आदिवासींवरती, या देशातल्या मूल निवासींवरती कोणी या अत्याचार करा, त्यांच्यावरती अन्याय करा, कोणी काही बोलणार नाही, कोणी काही करणार नाही, कारण या समाजाला वाली नाही, कैवारी नाही. अशी विकृत मानसिकता या देशातल्या प्रस्थापितांची झालेली आहे, अन्यायकर्त्यांची झालेली आहे, अत्याचारकर्त्यांची झालेली आहे. परंतु आम्हा भारतीयांना, ज्या भारतीयांवरती अन्याय अत्याचार होत होता, ज्या भारतीयांना अन्याय अत्याचाराला तोंड द्यावं लागतं, त्या त्या वेळेला मानवी स्वराज्याचे महासंस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रूपानं एक खंबीर नेतृत्व लाभलं होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात त्यांचेच नातू ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या रूपानं एक खंबीर आणि आश्वासक नेतृत्व या वंचितांना, शोषितांना, पीडितांना, तमाम भारतीयांना लाभलेलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला आमचा वाली लाभला आहे. बाबासाहेबांच्या नंतर या भारतीयांना आपला हक्काचा वाली लाभलाय, एक आश्वासक वाली लाभलाय, कैवारी लाभलाय, याची वारंवार प्रचिती मित्रांनो आपल्याला येते. उदाहरणार्थ परभणीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची आणि संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणारा तो नीच आतंकवादी, त्या नीच आतंकवाद्याच्या विरोधामध्ये संविधानवाद्यांनी आंदोलन केलं आणि संविधानवाद्यांनी आंदोलन केलं म्हणून त्यातला एक संविधानवादी सोमनाथ सूर्यवंशी याची निर्घृणपणे पोलिसांनी हत्या केली. या आम्ही नाही, कोर्टानं सुद्धा सिद्ध केलेलं आहे. परंतु कोर्टानं त्या पोलिसांना कडक कारवाई करण्यात यावी असे आदेश दिल्याच्या नंतर सुद्धा त्या पोलिसांवरती कारवाई इथलं सरकार, एका विशिष्ट वर्गाचं प्रतिनिधित्व करणारं सरकार करताना दिसत नाही. आणि म्हणून हतबल झालेल्या या समाजाला आधार देण्यासाठी, दिलासा देण्यासाठी साक्षात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांना वकिलीचे कपडे घालून मैदानात उतरावं लागत आहे.
मित्रांनो, 8 एप्रिल रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे जे औरंगाबाद खंडपीठ आहे त्या खंडपीठामध्ये सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या करण्यात आलेली आहे, पोलिसांनी केलेली आहे, त्या हत्येच्या संदर्भात 8 एप्रिल रोजी औरंगाबाद खंडपीठामध्ये सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीच्या दरम्यान स्वतः आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे वकील म्हणून युक्तिवाद करणार आहे. विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी विरुद्ध महाराष्ट्र सरकार या खटल्यामध्ये आता साक्षात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी उडी घेतल्यानं हा निकाल सोमनाथ सूर्यवंशीच्याच बाजून लागेल आणि जे कोणी सोमनाथ सूर्यवंशीचे हत्यारे आहेत, खुनी आहेत, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा होईल असा आशावाद या देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. न्यायाची अपेक्षा, न्याय मिळेल ही अपेक्षा निर्माण झालेली आहे. अर्थात जिथं जिथं ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर आपले वकिलीचा कोट घालून जातात लढायला, त्या त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यशस्वी झालेले आहे. आजपर्यंत बाळासाहेबांच्या वकिलीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेब आंबेडकर एक सुद्धा केस हरलेली नाही. ही केस देखील अतिशय स्ट्रॉंग असून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देतीलच हा आशावाद महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. अर्थात प्रकाशजी आंबेडकरांनी वकिलीचा कोट घातल्यामुळे मात्र सरकारचे धाबे दणाणलेले आहे. त्यांच्या मनात नसताना सुद्धा कोर्ट आता जो आदेश देईल त्यावरती त्यांना कारवाई करावी लागणार आहे.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.